देवाची भक्ती करणे म्हणजे काय? भक्ती खूप सुंदर शब्द आहे. भक्ती म्हणजे ईश्वरावर अथवा एखाद्या दैवी शक्तीवर संपूर्ण प्रेम, निष्ठा आणि समर्पणाची भावना होणे. ही भावना मनापासून कुठलाही लोभ, भीती किंवा अपेक्षा न ठेवता व्यक्त होत असते. भक्ती ही केवळ पूजा, मंत्र किंवा प्रार्थनांपुरती कधीच मर्यादित नसते, तर ती आपले विचार, आचरण आणि जीवनशैलीतून प्रकट होत असते. भक्ती ही मनाला शांती देते आणि आपला अहंकार कमी करते, आत्मज्ञानाची वाट मोकळी करत असते. ती व्यक्तीला नम्र आणि कृतज्ञ बनवत असते. भक्तीमध्ये ईश्वरावर पूर्ण विश्वास असतो की तो जो करतो ते आपल्या भल्यासाठीच असते. भगवद्गीतेनुसार भक्तिमार्ग हा मोक्षप्राप्तीसाठीच एक सहज आणि सरळ मार्ग आहे असे सांगितले आहे. संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांसारख्या संतांनी भक्तीला सर्वोच्च स्थान दिले आहे. खऱ्या भक्तीत कोणतीही जात, धर्म, पंथ कधीच येत नाही. ती सर्वांसाठी खुली आहे. भक्ती केवळ देवपूजाच नाही, तर ती एक सेवा आहे, दया आहे, क्षमा आहे आणि प्रेम या रूपाने सुद्धा ती व्यक्त होत असते. भक्ती म्हणजे हृदयाचा परमेश्वराशी संवाद होणे, निस्वार्थ, निर्मळ आणि निरंतर असा संवाद आहे. श्री swami samarth.